त्या ठिकाणी ज्या काही डेअरी इंडस्ट्रीज होत्या त्याच्यावरती इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी, आयकर विभागाने त्याची तपासणी करण्याचं ती नव्हती, मला काही त्याबद्दल माहीत नाही. परंतु सध्याचा काळ असा आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं कशाला नाही, हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे. त्यामुळे ती पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही, परंतु त्यांची जे काही रेट त्यांनी त्यांनी घातली त्याच्यामध्ये पाच तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं, जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतलं. बँकेचे लॉकर्स त्यांना बघायचे होते ते दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी पाहिले. आणि हे सर्व झाल्यानंतर गेले दोन दिवस आम्ही पेपर वर्कच करतोय. माझ्या ज्या काही त्यांना जबान्या पाहिजे होत्या त्या मी दिल्या आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही त्यांना सापडलं, जे काही जे काही त्यांना दोन लाख पस्तीस हजार माझ्याकडे आमच्या सगळ्यांची मिळून कॅश होती, ती कॅश असेल लॉकरमध्ये आणि घरी असणारी काही दागदागिने असतील, हे त्यांनी माझे मला जात्या जात्यावेळी परत दिलेले आहेत. काही ह्या ठिकाणी जप्त करून त्यांनी नेलेलं नाही किंवा डेअरीतसुद्धा काही जप्त केलेलं नाही, कुठलीही खाती गोठवलेली नाही. आणि एकंदरीत आमचा कामकाज, विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक असल्याचं त्यांनाही त्या ठिकाणी दिसून आले.
हो, या ह्याच्यामध्ये हो या ह्याच्यामध्ये आपल्यासोबत इतर कुणाकुणाची अ, चौकशी त्यांनी केली?
समाधान व्यक्त केलं त्यांनी.
हा जो विषय आहे हा फक्त गोविंद मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे जे संबंधित आमचे संचालक होते किंवा संलग्न काही त्याच्याबरोबर असणारे उद्योग होते, त्यांची थोडीफार त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे असं मला समजतं.
हो, या ह्याच्यामध्ये आयकर विभागाचे अधिकारी जे होते त्यांच्याकडनं काही आपल्याला अ, त्रास किंवा बाकीच्या गोष्टी किंवा त्यांनी
आयकर विभागाचे जे काही अधिकारी होते यांच्याही कुणाही कडून कुणाही आमच्या आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास झालेला नाही. त्यांनी आम्ही त्यांना सहकार्य केलं त्याप्रमाणे त्यांनीसुद्धा त्यांची वर्तणूक होती.